केडगावमधून प्रभाग क्रमांक सोळामधून उभे राहत आहे. त्यांचा उमेदवारी अर्ज आता आम्ही भरायला जाणार आहे. त्याच्यामध्ये आम्ही तीन चिन्ह मागितलेले आहेत. त्याच्यापैकी एक चिन्ह भेटल. आणि केडगावच्या सर्वांगीण विकासासाठी, त्यांच्या प्रभागाच्या विकासासाठी, गल्लीच्या विकासासाठी ते सध्या उभे राहत आहेत. त्याच्यामुळे आमच्या त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आहे.
फॉर्म भरणार कधी?
मोहसिन सादिक सय्यद. आमचे मित्र मतीन सादिक सय्यद हे प्रभाग क्रमांक सोळा केडगाव, जिल्हा अहिल्यानगरमध्ये उभा राहत आहे. तर त्यांच्या त्यांचा आता आम्ही फॉर्म भरणार आहे. फॉर्म भरल्याबरोबर त्यांचा प्रचार आम्ही चालू करणार आहे. त्याच्यामध्ये आम्ही तीन त्याच्यामध्ये हे मागितलेले चिन्ह, जे काही चिन्ह अलाउड होईल त्यानुसार आम्ही केडगावच्या विकासासाठी, गल्लीच्या विकासासाठी प्रचार आम्ही चालू करणार आहे. आणि त्यांना आमच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आहेत की त्यांनी केडगावचं, त्यांच्या गल्लीचं, त्यांच्या प्रभागाचं, प्रभाग क्रमांक सोळाचा चांगला विकास करावा, काम करावं. कणखर व्यक्तिमत्व आहे, स्ट्रॉंग पर्सनॅलिटी आहे. त्याच्यामुळे त्यांना माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा की त्यांनी चांगलं काम करावं.
अहिल्यानगर सार्वत्रिक महानगरपालिका निवडणूक प्रभाग क्रमांक सोळा ड मधून मतीन सादिक सय्यद हे आज उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. तरी त्यांचा अर्ज उमेदवारी अ, अपक्ष म्हणून दाखल करणार आहोत. जे काही चिन्ह भेटन त्यानुसार आम्ही आजपासून प्रचारास प्रारंभ करणार आहोत. पुढील कामासाठी त्यांना हार्दिक शुभेच्छा.
माझं नाव मतीन सादिक सय्यद. मी अहिल्यानगर वार्ड क्रमांक सोळामधून उभा राहिलेला आहे. सर्व मतदाराला माझ्या सूचित करण्यात येते की मला बहुमत माझ्या विजयी करा. मी पुढे का विकासासाठी विकास काम करणार आहे.
मित्र मतीन सादिक सय्यद हे फॉर्म भरत आहेत, तर अ, त्यांचा आमच्याकडून पूर्ण पाठिंबा आहे आणि केडगावच्या सर्व समाजातून त्यांचा पूर्ण पाठिंबा आहे. सर्व त्यांचे मित्रमंडळी वगैरे सर्व त्यांना मतदान करणार आहेत आणि निवडून आणणार आहेत. आमच्याकडून त्यांना हार्दिक शुभेच्छा.